बराच वेळा आपण पालकांचे अखंड पानांची भजी बनवतो, तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत अगदी बारीक कट केलेल्या पालकापासून मस्त अशी कुरकुरीत चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू.
भजी.
तर पालक भजी बनवण्यासाठी मी इथे पालक स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी इथे बेसन पीठ घेते आहे. आता बेसन पीठ तुम्ही जेवढे तुम्हाला भजी बनवायचे आहे त्यानुसार घेऊ शकता. अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि तो असा मी हातावरती क्रश करून यामध्ये ॲड केलेला आहे. थोडीशी हळदी पावडर. आता मी त्यामध्ये ॲड करते अर्धा चमचा लाल तिखट, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ घेऊया आणि थोडासा खाता सोडा. आता हे सर्व आपल्याला थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण कांदा भजीसाठी बनवतो, तर आपण बऱ्याच वेळा सेपरेट फक्त पालकाच्या पानांचीच भजी बघितली असतील, तर अशी बारीक कट करून जर तुम्ही भजी बनवली तर ती जास्त टेस्टी लागतात. तर तुम्ही बघू शकता मी हे अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त लूज बॅटर नाही बनवलेलं, अगदी आपल्याला फक्त भजे सोडता येईल इतपतच असं हे मी बॅटर तयार केलेलं आहे. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये मी तळण्यासाठी तेल टाकले. तेल गरम करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता तेलही मस्त असं गरम झालं आहे. आता आपण यामध्ये भजी सोडून घेणार आहोत. बऱ्याचशा लहान मुलांना पालक बिलकुल आवडत नाही, तर अशा वेळी आपण मुलांना असं पालकाची भजी तयार करून घालू शकतो. अगदी मीडियम गॅसवर हे मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. याला आता हळूहळू हलका लाल रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भजी मस्त अशी तळून तयार झालेली आहे. आता आपण ही भजी काढून घेणार आहोत. तर अशी ही पालकाची भजी मस्त अशी आपली तयार झालेली आहे. मस्त आपण ही भजी टोमॅटो सॉस बरोबर देखील खाऊ शकतो. खूप मस्त अशी ही भजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी ही पालकाची भजी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला